हलकर्णी महाविद्यालयात राष्ट्रीय विज्ञान दिन उत्साहात साजरा. विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रयोग व भित्तीपत्रक प्रदर्शन केले सादर. डॉक्टर राजेश घोरपडे यांचे क्वांटम मेकॅनिक्स विषयावर मार्गदर्शन. हलकर्णी येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात भौतिकशास्त्र विभागाच्या वतीने राष्ट्रीय विज्ञान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील होते. कार्यक्रमाची सुरुवात सर CV Raman यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. विद्यार्थ्यांनी विज्ञान दिनाचे औचित्य साधून विविध प्रयोगांचे सादरीकरण करून निसर्गातील संकल्पना उलगडून दाखवल्या. या प्रयोग प्रदर्शनाचे उद्घाटन गोपाळराव पाटील यांच्या हस्ते झाले. तसेच विद्यार्थ्यांनी भौतिकशास्त्रावरील विविध संशोधन तपशील दर्शवणाऱ्या भित्तीपत्रकाचे प्रदर्शन भरवले, ज्याचे उद्घाटन दौलत विश्वस्त संस्थेचे उपाध्यक्ष संजय पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या व्यासपीठावर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर BD Ajalkar, रसायनशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक S Bagwan, प्राध्यापक AS Jadhav, doctor AV Patil, doctor AV Dorugade, प्राध्यापक SS More, प्राध्यापक किरण कांबळे आणि प्राध्यापक ज्ञानेश्वर पाटील उपस्थित होते. भौतिकशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर राजेश घोरपडे यांनी क्वांटम मेकॅनिक्स या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक PA Bobhate यांनी केले. सूत्रसंचालन कुमारी समृद्धी गावडे हिने केले, तर आभार प्राध्यापक CM तेली यांनी मानले. या कार्यक्रमास महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.